नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आता पंढरीची वारी आणि विठ्ठलाचं भक्तिगीत तर झालंच पाहिजे. बघा, लक्ष द्या. चालती चालती तुझी माझी पावले, चालती चालती तुझी माझी पावले, पंढरीच्या वारीला विठ्ठलाच्या दर्शनाला, पंढरीच्या वारीला विठ्ठलाच्या दर्शनाला, नामघोष चालला पांडुरंग पांडुरंग पांडुरंग, नामघोष चालला पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. स्वच्छ मन निर्मळ अंतरंग, रिमझिम पाऊस दर्शनाची हौस, रिमझिम पाऊस दर्शनाची हौस. नाही भूक नाही तहान घेतला ना घास, नाही भूक नाही तहान घेतला ना घास, तुझ्या भक्तीचा चालू फक्त श्वास, तुझ्या भक्तीचा चालू फक्त श्वास. घराकडे आहे, घराकडे आहे तुझ्या कृपेने धान्याची रे रास, घराकडे आहे तुझ्या कृपेने रे धान्याची रे रास. पण तुझ्या भक्ती विना जीवन उदास, पण तुझ्या भक्ती विना जीवन उदास, मी तुझा दास पांडुरंगा तुझ्या दर्शनाची लागली आस, मी तुझा दास पांडुरंगा तुझ्या दर्शनाची लागली रे आस. भक्तिभावाने वारीत येतो, भक्तिभावाने वारीत येतो, सर्वाभूती मज पांडुरंग दिसतो, सर्वाभूती मज पांडुरंग दिसतो. चराचरामध्ये दडला तू विठुराया, चराचरामध्ये दडला तू विठुराया. हाताचे घेता दर्शन, हाताचे घेता दर्शन मज दिसे तुझीच काया, हाताचे घेता दर्शन मज दिसे तुझीच काया. नायो मज मनी माझ्या पापाची छाया, नायो मज मनी माझ्या पापाची छाया, जिथे तिथे मज दिसे माझा विठुराया, जिथे तिथे मज दिसे माझा विठुराया. विठू माऊली तू तुझीच सावली, विठू माऊली तू तुझीच सावली, भरवनातही तुझीच सुखी पाऊले, भरवनातही तुझीच सुखी पाऊले.
काट्या कुट्यावरी मन दाटले, काट्या कुट्यावरी मन दाटले, काट्या कुट्यामध्ये सुख दाटले, काट्या कुट्यामध्ये सुख दाटले. सुजले रक्ताले जरी पाय माझे, सुजले रक्ताळले जरी पाय माझे, काट्यावरी करा प्रेम हेच शिकवण तुझे, काट्यावरी करा प्रेम हेच शिकवण तुझे. अश्रू येता नयनी दर्शनाच्या ओढीने तृप्त मन माझे, अश्रू येता नयनी दर्शनाच्या ओढीने तृप्त मन माझे. पांडुरंगा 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 मुखी नाम तुझे, पांडुरंगा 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 मुखी नाम तुझे. स्वच्छंत करण निर्मळ मज माझे, स्वच्छंत करण निर्मळ मन माझे. द्यावे दर्शन आलो तुझ्या पंढरीत, द्यावे दर्शन आलो तुझ्या पंढरीत. सोबत घेऊन जन, सोबत घेऊन जन, सुखी ठेवावे साऱ्यांना तुझ्या वारकऱ्यांना, सुखी ठेवावे साऱ्यांना तुझ्या वारकऱ्यांना. नेत्र सुख लाभले तुझ्या दर्शनाला, नेत्र सुख लाभले तुझ्या दर्शनाला. पवित्र पावन मूर्तीच्या, पवित्र पावन मूर्तीच्या, सोबत रखमाई विठ्ठलाच्या. पुंडलिकाची वीट पायी तुझ्या, पुंडलिकाची वीट पायी तुझ्या. धन्यवाद.